Manoj Jarange Patil यांच्या उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण मिळावे ही मागणी घेऊन आता Manoj Jarange पाटील हे सातव्यांदा अंतरवालीमध्ये आमरण उपोषणाला बसले. आपल्यासोबत बोलण्यासाठी Manoj Jarange पाटील आहेत. पाटील, काय सांगा, सातव्यांदा तुमचा आमरण उपोषण चालू आहे, उपोषणाचा दुसरा दिवस आहे.
सगळ्या प्रथम अगोदर आज 26 जानेवारीच्या निमित्तानं सगळ्या महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या सगळ्या देशवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो. कारण आज आपल्या देशात आनंदाचा दिवस. आज खरं स्वातंत्र्य मिळालं, खरी प्रजासत्ताक आज मिळाली. त्यामुळं जनतेला आज हक्क मिळालेला आहे आपला स्वजीवन मनाने जगण्याचा. गुलामीच्या जखडातून आपण मुक्त होऊन प्रजासत्ताक हा देश सगळा झाला, सगळा स्वतंत्र झाला. त्यामुळं आज खूप मोठा आनंदाचा दिवस आहे. आज 26 जानेवारीच्या निमित्तानं पुनश्च एकदा महाराष्ट्रभरातल्या, हिंदुस्थानातल्या सगळ्या देशवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो.
पाटील, सगळे स्वराज्य आदेशाला आजच्यानी कंप्लीट एक वर्ष झाला आहे. मराठे स्वतंत्र झाले होते, परंतु आदेशाची अंमलबजावणी झाली नाही, त्यामुळे कुठेतरी मराठे अजूनही गुंतून आहे असं वाटतं.
हा ती खंत आहेच. कुठलीही जुलमी राजवट उलथून टाकायची, तिला कापून काढायचं, पण अन्याय मात्र बंद करायचा. हे मराठ्यांनी स्वतः शरीराची प्रत्येक वेळेस जनता सुखी राहावी म्हणून स्वतःच्या शरीराची ढाल केलेली आणि अन्यायमुक्त राज्य देश करण्याचं काम याच मराठ्यांनी केलेलं आहे. त्यांच्यावरती मात्र अन्याय होतो हे खरं आहे की त्यांना साधा या महाबलाढ्य देशात, शक्तिशाली हिंदुस्थानात फक्त आरक्षण मिळत नाही, साधं हक्क जीवन जगण्यासाठी, भविष्य घडवण्यासाठी, आयुष्य सुकर करण्यासाठी याच लोकशाहीच्या हिंदुस्थानात, भारत देशात मात्र मराठ्यांना लढत असतानाही, लढूनही आरक्षण मिळत नाही आहे, ही मात्र खंत आहे. देश स्वातंत्र्य करण्यासाठी, या देशाला प्रजाशाही, प्रजासत्ताक बनवण्यासाठी या मराठ्यांनी स्वतःचं रक्त सांडलं.
पण त्याच रक्त सांडणाऱ्या समाजाला सरकार जाणून बुजून आरक्षणापासून लांब ठेवते, ही मात्र खंत घराघरातल्या मराठ्या जनतेत आहेच.
उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. प्रशासनाकडून तुम्हाला काही आतापर्यंत निवेदन आलं आहे का? रात्री तहसीलदारांनी तुमची भेट घेतली होती, त्यामध्ये त्यांनी काय म्हणलं नेमकं?
नाही, त्या तहसीलदाराचं बिचाऱ्याचं काय आहे, कलेक्टर असेल, SP असेल, यांचं काय आहे बिचाऱ्यांचं याच्यात, DYSP असेल, DM असेल, काय यांचं काय असतं, यांच्या हातात हा विषयच नाही आहे ना. त्यामुळे ते येत आहेत बिचारे, येत आहेत जात आहेत. हे सरकारकडं सगळा विषय आहे, त्याच्यामुळं मुख्य सरकार आहे, काय करायचं आणि काय नाही करायचं. सरकार म्हणण्यापेक्षा मुख्यमंत्री मेन आहे त्याच्यात. कोणाचे किती हेळसांड करायची, कोणाचा किती अवमान करायचा, लोकशाहीची थट्टा उडवायची की नाही उडवायची, गोरगरिबांचं कल्याण होऊ द्यायचं की नाही द्यायचं, हे मात्र मुख्यमंत्र्यांच्या हातात असतं. बघूयात आता आम्ही बघतोय गोरगरीब मराठ्यांचं या लोकशाहीत काही ठेवायचं की नाही, त्यांना जीवन जगू द्यायचं की नाही द्यायचं, हे मात्र मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे. बघतोय आम्ही आमचं कल्याण करायला निघालेत का वाटोळ करायला निघालेत.
आज प्रजासत्ताक दिन आहे, आज मुख्यमंत्री काही याच्यावरती बोलू शकतात का? मराठ्यांना स्वतंत्र राज्य देऊ शकतात का?
त्यांच्या मनात काय काय माहीत नाही, त्यांच्या मनात काय आपल्याला आपण काय सांगू शकणार. आमच्या मनात आहे ते आम्ही सांगितलं. आमच्याविषयी तुमच्या मनात या पवित्र लोकशाहीत आज प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी, स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी, आज आनंदाच्या दिवशी भरभराटी येवो असं म्हणत असते. आता मुख्यमंत्र्यांना भरभराटी येवो वाटते का नाही आमच्या हात? गरिबांच्या लेकरांचा अन्याय दूर व्हावा वाटतोय की नाही? एक प्रकारचं महासंकट, मोठं संकट घोंगावतंय आमच्यावरती, आरक्षण नसल्यामुळं आमच्या लेकरांवरती. वाटतंय की नाही मुख्यमंत्र्यांना? हे लवकरच चित्र स्पष्ट होणार आहे आता, की आमचा खरा आमच्या भविष्याचा आयुष्याचा मारेकरी कोण, कोण द्वेष भावनेनं भरलेलं आहे, कोणाचे विचार हे विषारी आहेत बरबटलेले मराठ्यांविषयी, जीव घेणे, हल्ले करायला लावायचे, केसेस करायला लावायच्या. ठीक आहे, झालंय मागं, परंतु आता पुढच्या काळात बी काय भूमिका आहेत मराठ्यांविषयी, का असेच हाल हाल करून मराठे मारायचे हे लक्षात येईल. आता काय इथं बघा ना तुम्ही सगळे कापऱ्या कोपऱ्याला इकडं तिकडं सगळे उपोषण करत समाजाचे लेकरं पडलेत. याच्या जर कोणाच्या जीवितास लोक झाला सुट्टे नाही ना सरकारला, मुख्यमंत्र्याला, तर त्यांनी बघितलं पाहिजे. बघूयात आता काय करते तेच आम्हाला बघायचं. मराठ्यांचं वाटोळं करतायत की चांगलं करायचं. हे क्लिअर चित्र मराठ्यांसमोर आता जाणार आहे. दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे. खरा मराठ्यांचा शत्रू कोण, विरोधक कोण, कोणला लय आकश आहे, द्वेष भावनेनं सूड भावनेनं आमच्याशी आता कोण वागत, हे चित्र उघड होणार आहे.
यापूर्वीचे जे उपोषण झाले त्यामध्ये विरोधक जे आहेत ते तुमच्या बाजून बोलत होते, मात्र सध्या जर प्रश्न विचारले गेले तर नो कमेंट्स असे देऊन ते पुढे ढकलतात.
ते ज्यांचा त्यांचा प्रश्न, तेच ना समाजासमोर मी सांगितलं ना, हे उपोषण इतकं योग्य ट्रॅकवर होत आहे की लोकांच्या लक्षात येत आहे आणि ताबडतोब की कोण आता आपल्या बाजून. बघ, वेळेवरती संकट असलं ना त्यांच्यावरती कोणी आपला वाटतो. त्यांच्यावर संकट होतं ना, त्यांना मोठं व्हायचं होतं, आमदार खासदार मंत्री व्हायचं होतं, त्यांना राजकीय फायदा आमचा करून घ्यायचा होता, त्याच्यामुळं हाक मारत होते. आता ते उघडे पडणं लय गरजेचं असतं बघा. आपला कोण, आपण एखाद्याला नाही म्हणत का ह्यो लय मा मित्र आहे, ह्यो लय मा पाहुणा आहे जवळचा, पण आपल्यावर संकट आल्यावर कोण येतो हे कळायला पाहिजे, एकदा उघड व्हायला पाहिजे. मग त्यावेळेस माणूस मित्र तो ठेवत नाही किंवा पाहुण्याला पाहुणा बी म्हणत नाही. संकटाच्या काळात जो धावूनच येत नाही तो कसला मित्र आणि तो कसला पाहुणा. तसं यांच्या संकटात मराठा धावून गेलेला आहे सगळ्या पक्षाच्या सगळ्या आमदारांसाठी, माजी आमदार, आमदार, खासदार, मंत्री सगळ्यांचं एक क्लिअर चित्र होऊ द्या एकदा मराठ्यांसमोर आलं आपलं कोण आणि ह्या आंदोलनात आपलं कोण, मराठ्यांच्या गोरगरिबाचं कोण, आपल्या लेकराच्या दुःखात कोणी येतं आहे का, अडीअडचणीत कोण उभा राहत आहे, कोणचा आमदार मंत्री उभा राहतो, कोणचा माजी आमदार खासदार उभा राहतो, हे चित्र लोकांना दिसणार आहे. आणि मग मात्र लोक एकदम यांच्यापासून बाजू सरकणार आहेत, एकदम लगेच. बघा तुम्ही, दिसेल तुम्हाला चित्र. आता तुम्हाला काय वाटू द्या, हे आंदोलनाच्या काळात मराठी सगळे बाजूला सरकलेले दिसते तुम्हाला. आता नको म्हणतील, संकटाच्या काळात आपण त्यांच्या संग राहतो, आपल्या लेकरावर वेळ आला असले हे कुठं आपल्या संग राहतील.
जर पाहिलं विधानसभा लोकसभेला तुमच्या भाषेत मराठ्यांनी हिसका दाखवला, सगळ्यांना ज्याची त्याची जागा दाखवली. स्थानिक निवडणुका ज्या आहेत त्या तोंडावरती आल्या, ह्यावेळेस देखील मराठी तीच भूमिका घेतील का?
नाही नाही, राजकीय सध्या काही विषय नाही, सध्या तरी नाही, राजकीय सध्या काही विषय नाही. पण मराठ्यांशिवाय सत्ता नाही येऊ शकत या राज्यात कोणाची. हे अंतिम सत्य, कोणाचीच नाही येऊ शकत. मराठ्यांशिवाय पान नाही आलं बाबा इथं. पण आता कळल ना, मी माझा सरळ सरळ उद्देश काय, माझ्या समाजाचा उद्देश काय. आज आम्ही संकटातून चाललो, आमचे लेकरं बाळ खूप संकटातून चालले. मग आता पक्षावर, आमदारावर, माजी आमदारावर, खासदारावर, माजी खासदारावर, मंत्री, माजी मंत्री यांच्यावर संकट असतं. त्यावेळेस यांचा मान सन्मान वाढायसाठी माझा मराठा तुटून पडतो, यांना निवडून आणतो, यांना मोठं करतो. आता आम्ही अडचणीत आहेत ना, आता आम्ही अडचणीत आहेत. आता कळेल ना कोणचा विरोधी आपल्या बाजूने आहे, कोणचा सत्ताधारी आपल्या बाजूने आहे, हे कळणं खूप गरजेचं आहे. आणि ते उघडं होणार आहे आता, तुम्ही बघा, आता उघडं होणार आहे आणि मराठ्यांचे डोळेच उघडणार आहेत. कुणी नाही रे बाबा आपलं, हा विरोधक नाही ना सत्ताधारी नाही, कोणी येत नाही धावून. आता कुणीच बोलायला तयार नाही, यायला तयार नाही, आरक्षण द्यायला तयार नाही, सरकार नाही, मुख्यमंत्री नाही, आपण मागणी करतो तरी लक्ष देत नाही, दखल घेत नाही. हे ज्यावेळेस समाजासमोर जाईल त्यावेळेस मराठा सगळा एका बाजूला सरकणार आहे, दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे. आणि मराठे या आंदोलनातून आता हुशार होणार आहेत. आपलं कोणी नाही, आपली लढाई आपल्याला गरिबांना लढायची आणि गरिबांनी जिंकायची.
नक्की जर पाहायला गेलं तर होते Manoj Jarange पाटील. मराठे जे आहे त्यांना मराठ्यांशिवाय राज्यात सत्ताच येऊ शकत नाही असं देखील Manoj Jarange पाटील यांनी म्हटलं आहे. सध्या आम्ही अडचणीत आहे तरी आता मराठे जे आहे ते आता आपापली भूमिका जी आहे ती आता या आंदोलनातून त्यांना समजेल असं देखील Manoj Jarange पाटील यांनी वक्तव्य केलं. कॅमेरा पर्सन राहुल चव्हाणसह विजय चिडे, जय महाराष्ट्र, अंतरवाली सराटी.